आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्या बद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही एक लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
काय माळ्यांचं दुखणं आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललंय, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांनी वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही, मग आता काय करायचं?
येत्या एकोणतीस ऑगस्टला मनोजदादा आणि अखंड मराठा समाज मुंबईला आंदोलनाला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके नावाचे एक ग्रस्त आहेत, ते जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्यासाठी मनोजदादावर खालच्या शब्दात गेल्या अनेक दिवसापासून टीका करतायत, सातत्याने त्यांचा एकेरी उल्लेख करतायत, खालच्या भाषेत टीका करतायत. हे सगळं चुकीचं आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा देश घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालतो. म्हणून माझं हाके यांना आव्हान आहे, इथून पुढं चुकूनही मनोजदादाला वाईट, चुकीचं किंवा त्यांच्यावर खालच्या भाषेत किंवा शिंतोडे उडवणारं, त्यांचं चारित्र्य हनन होणारं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाहीत. अरे तुझ्याची भाषा खपवून घेणार नाहीत. तुम्ही लोकशाहीमध्ये संविधानिक गोष्टीने टीका करा, आम्ही त्याचं स्वागत करू, स्वीकार करू. पण जर तुम्ही खालच्या थरावरची, कमरेखालची भाषा वापरली, चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्या बद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. आणि जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलनं उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही एक लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.